प्रेरणादायी व शुभ जीवन जगण्यासाठी माझे चॅनल सरल जीवनधारा सबस्क्राईब करा. आज मी आपणास पालक आणि पनीर याची साधी सोपी भारतातील लोकप्रिय रेसिपी मी आपणास करून दाखवणार आहे, ती पहा. आता बघा, ही पालक आहे. पालक ही स्वच्छ धुवून घेतली मी. पालक स्वच्छ धुवून घेतली. कढई ठेवते आणि याच्यामध्ये गॅस पेटवते. कढई ठेवली आहे. एक पळीभर तेल टाकायचं, पळीभर तेल टाकायचं आणि याच्यामध्ये काय करायचं, असा मीडियम आकाराचा टमाटा आणि एक असे हिरव्या मिरचीचे तुकडे केलेले टाकायचे. या असं हलवत राहायचं, हलवायचं, असं हलवायचं हलवायचं. 2-3 मिनिट याला होऊ द्यायचं. आपण याच्यावर झाकण ठेवायचं, 2-3 मिनिट होऊ द्यायचं. 2-3 मिनिट होऊ द्यायचं याला. गॅस फुल करायचा, गॅस फुल करायचा, 2-3 मिनिट होऊ द्यायचं फक्त. हे बघा, होऊ द्यायचं 2-3 मिनिट, म्हणजे त्याचा असा मऊ होईल ते. होऊ देते 2-3 मिनिट होऊ द्यायचं. हिरवी मिरची आणि टमाटर बघा आता हे असं मऊ झालं, मऊ झालं. आता हे टमाटर आणि हे मऊ झालं. आता याच्यामध्ये आपण काय करू, हे झालं, परत थोडं होऊ द्यायचं, कच्च्यासारखा होऊ द्यायचं, थोडं मऊ होऊ द्यायचं. आपण टमाटा का टाकता? आपण आपल्या शरीराला टमाटा खूप उपयुक्त आहे. आपण रोजही एक एक टमाटा खाल्ला तर याच्यामध्ये लोह असतं आणि ते आपल्या शरीराला खूप उपयुक्त असतं. आणि याच्यामध्ये आता काय करायचं आपण, हे आपण होऊ दिलं, 2 मिनिट होऊ द्यायचं. झालं हे 2 मिनिट. आता याच्यामध्ये काय करायचं आपण, ही धुतलेली, स्वच्छ धुतलेली पालक टाकायची, टाकून द्यायची. थोडा गॅस कमी करायचा, पालक टाकून द्यायचे.
टाकून द्यायची ही पालक. ते शिजते, काड्या असल्या तरी त्या बारीक होऊन जातात शिजल्या की. आपण हे पालक आणि असं फिरवून घ्यायचं. हे बघा, टमाटे, मिरची, पालक, थोडी अर्धी जोडीची पालक घेतली आहे मी. आणि याच्यामध्ये फुल गॅस करायचा बरं, फुल गॅस केला, फुल गॅस. आणि फुल गॅस केल्यावर थोडं पाणी टाकायचं, थोडं. हे बघा, थोडं पाणी टाकते शिजायला, थोडं पाणी टाकते. हे बघा, आता हे पालक, टमाटर, हिरवी मिरची 5 मिनिट होऊ द्यायचं. याला काय करायचं, झाकण ठेवायचं आणि 5 मिनिट होऊ द्यायचं, होऊ द्यायचं 5 मिनिट, फुल गॅस करायचं. आता पालक उकडून झाली आहे, मग आपण हे कढई ठेवायची, त्याच्यामध्ये एक पळी तेल टाकायचं, गॅस पेटवायचा, एक पळी तेल टाकायचं आणि तेल तापू द्यायचं, कारण आपण याला जिऱ्याची फोडणी देणार. हे जिरं घ्यायचं, जिरं टाकायचं, असं लाल होईल ते जिरं, जिरं टाकायचं. जिरं टाकून झाल्यावर मग आपण जे लसूणची पेस्ट केलेली असते ते लसूणची पेस्ट टाकायची. आता कमी भाजी असल्यामुळे आपण हे लसूणची एवढीच पेस्ट टाकायची, हे पण गरम होऊ द्यायची. आता हे गरम होईपर्यंत, लाल होईपर्यंत कमी टेम्परेचर घ्यायचं, कमी गॅस करायचा, लाल होईपर्यंत गॅस कमी, गॅस कमी. हा गॅस कमी केला, बिलकुल कमी. आता ते लाल होईपर्यंत मी काय करणार आहे, हे वाटी घ्यायची. वाटीमध्ये आपण एक हिरवी मिरची घेतलेलीच आहे, एक हिरवी मिरची घेतलेलीच आहे. मग अर्धा चमचा कमी भाजी, अर्धा चमचा तिखट, अर्धा चमचा काळा मसाला, गरम मसाला, हळद अर्धा चमचा कमी हळद, धना पावडर, धना पावडर 1 चमचा आणि जिरा पावडर, जिरा पावडर पण टाकायची, हे जिरा पावडर. आणि मग हे थोडं फिरवायचं. बघा, हे लाल झालं. आता हे लाल झालं तर हे मिश्रणसुद्धा आपण करून घ्यायचं, असं कालवून घ्यायचं सगळं याच्यामध्ये धना पावडर. आणि हे लाल झालं आहे बरं, जिरं हे बघा असं लाल झालं आहे. तर आता याच्यामध्ये आपण काय करायचं, हे सगळं मिश्रण टाकून द्यायचं, टाकून द्यायचं आणि त्याला होऊ द्यायचं, होऊ द्यायचं त्याला अशा प्रकारे ते शिजू द्यायचं. आणि ते शिजते असं शिजू द्यायचं ते. लाल होऊ द्यायचं. बघा कलर छान आला, वास पण छान येतो आहे, लसूण जिरं याचा वास येतो आहे आणि फोडणी चांगली बसली आहे. तर अशा प्रकारे आणि ते मिश्रण याच्यामध्ये टाकलं आहे. आपण थंड करायला ठेवलेली भाजी हे पण आपण बारीक करून घेतली आहे. हे आता हे थोडा वेळ होऊ द्यायचं, 2 मिनिट, 2 मिनिट होऊ द्यायचं, चांगलं आहे असं होऊ द्यायचं, शिजू द्यायचं. 2-3 मिनिट शिजलं म्हणजे असा कलर चांगला येतो त्याचा. हे बघा असा कलर येतो. आता आपण हे जे याची भाजी हे केलेली आहे, पालकची भाजी बारीक केलेली आहे, ते याच्यामध्ये टाकून द्यायची. बघा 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 की हिरवीगार पालकची भाजी आहे. जेवढी पालक त्याचं प्रमाण घेऊन आपण हे करणार आहोत हे पालक. आता याच्यामध्ये काय करायचं, परत पाणी टाकायचं, शिजायकरता पाणी टाकायचं, थोडं थोडं पाणी टाकायचं. हिरवंगार आपला लगदा तयार होईल. थोडं पाणी टाकायचं. बघा असं धुवून घ्यायचं, पाणी टाकायचं हे टाकलं. आता हे जे आपलं पालक बारीक जिऱ्याची याची फोडणी, आता ही जवळजवळ 10 मिनिट शिजू द्यायचं. हा जो लगदा असतो हा शिजायला महत्त्व आहे आणि म्हणून हे शेवटचं हे करणं म्हणजे खूप असं पहा कलर किती छान आला, कलर छान आहे, वास छान येतो आहे. आणि याला असं मीडियम गॅसवर होऊ द्यायचं 10 मिनिट. किती? 10 मिनिट होऊ द्यायचं. ते चांगलं शिजल्यावरच चांगलं होतं. बस होऊ द्यायचं 10 मिनिट.
बघा, हे 10 मिनिट शिजलं. हे थोडं टेम्परेचर कमी करते. हे बघा, जो आपला पालकच्या भाजीचा हिरवा रंग होता तो असा लाल झाला. आता याच्यामध्ये आपण काय करायचं, बटर टाकायचं. बघा, हे बटर टाकायचं, हे पण टाकायचं बटर, एवढं एवढं बटर टाकायचं 2 घोडे. आणि मग माझ्याकडे एवढंच 200 ग्रॅम हे आहे. हे जे शेवटची स्टेप असते हे 10 मिनिट शिजू द्यायची असते. आणि हे पनीर टाकते मी आता. हे फक्त जास्त शिजू द्यायचं नाही. हे जे पनीर असतं ते जास्त शिजू द्यायचं नाही, ते असं मऊच राहायला पाहिजे, कडक राहायला नको. बघा, बटर पण टाकलं आहे. हे बघा, हे असं अशा प्रकारे ते साधी सोपी रेसिपी. आणि ही पण काय करायचं आपण 5 मिनिट होऊ द्यायचं, ही पनीर होऊ द्यायचं 5 मिनिट. बघा, हे 5च मिनिट मी पनीर होऊ दिलं आहे. अशी ही आरोग्यदायी पाककृती पालक पनीर शरीरास उपयुक्त, लहान मुलांना खूप हे पालक पनीर आवडतं. हे बघा, कलर बघा, आणि जास्त शिजू दिलं नाही म्हणून हे बघा, ही रेसिपी किती सुंदर येते बघा, आहे ना. तर अशा प्रकारची रेसिपी तुम्ही हे करा. आता मी गॅस बंद करते. झाली 5 मिनिट झाली, कडक झाली नाही. बघा कसे पीस, हिरवं पनीरचं लाल रसा झाला आणि आपली अशी सुरळीत आणि आरोग्यदायी पाककृती मी आपणास कृतीसहित करून दाखवली आहे. आता जेवणाला जर बसले तर असं पालक पनीर घ्यायचं, छान छान घ्यायचं, असं घ्यायचं, पीस घ्यायचे. लहान मुलांना हे पीस खूप आवडतात म्हणून हे पीस घ्यायचे. बघा, अशा प्रकारे आपली आरोग्यदायी पाककृती पालक पनीर मी आपणापुढे कृतीसहित सादर केली आहे. ते अवश्य पाक पद्धत सोपी आहे आणि ही भाजी आरोग्याला उपयुक्त आहे, म्हणून हा व्हिडिओ लाईक आणि शेअर करा.